नमस्कार लीडर्स, तुमचं स्वागत आहे आपल्या health is wealth D G Ambhore ninety three या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गुडघेदुखी जी होती ती गुडघेदुखीचं ऑपरेशन करावं लागेल असं इथपर्यंत गावा यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर मी तर वेस्टीजच्या दुकानात, वेस्टीजच्या शॉपिंगमध्ये मी अप्रोच झालो आणि त्यांनी सांगितलं की ग्लुकोसामाइन, कॅल्शियम आणि फ्लेक्स ऑइल हे तीन प्रॉडक्ट तुम्ही रेग्युलरली घ्या. आणि ती रेग्युलरली मी घेतली, त्यांचा ॲडवाईस फॉलो केला आणि आश्चर्य झालं की जे ऑपरेशन करावं लागणार होतं ते माझी गुडघेदुखी पूर्णपणे थांबली. परत मी डॉक्टरांकडे गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता पाय तुमचा बेंड होतोय, सगळं होतं, तुम्हाला ही गुडघेदुखी नाहीच. एवढा माझा फायदा फार मोठा झाला आहे. तसंच माझं हार्टचं पण रेग्युलर व्यवस्थित मेंटेन झालेलं आहे. काय त्यामुळं माझे जे रिपोर्ट्स येत आहेत, आत्ताच मी टू डी एको केला तर टू डी एको नॉर्मलपेक्षा चांगला आलेला आहे. टू डी एको हे सगळं त्याचं श्रेय वेस्टीज आणि इथं हे देत असलेली सर्व्हिस. मी ज्या वेळेला आत्ता सकाळी एंट्री केली या शॉपिंगमध्ये तर त्यावेळेला मला एंट्री केल्या केल्या अशी फिलिंग आली की मी एखाद्या मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि माझ्यावर त्या देवतेची ब्लेसिंग्स येणं सुरू झालेलं आहे. इतकं मला चांगलं वाटलेलं आहे. तर मी वेस्टीजला आणि इथल्या कन्सर्न हे जे डॉक्टर आहेत त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद सर.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद, पुढच्या व्हिडिओत भेटूया.